अभिनेते अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या लग्नाला आता जवळपास पस्तीस वर्ष झाली. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या वयामध्ये तब्बल अठरा वर्षांचं अंतर असून सुद्धा आयुष्यातील अनेक चढउतारांना सामोरं जात या दोघांनीही लग्न टिकवलं. मी बहुरूपी या अशोक सराफांच्या आत्मचरित्रात निवेदिता यांनी त्यांच्या लग्नाची गोष्ट सांगितली आहे. गोव्यातल्या मंगेशीच्या देवळामध्ये हे लग्न व्हावं अशी अशोक सराफांच्या आईची इच्छा होती, कारण मंगेश हे सराफ कुटुंबियांचं कुलदैवत. शिवाय अशोक सराफ यांचंही कुलदैवतावर खूप श्रद्धा. म्हणून सत्तावीस जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी गोव्यात कुलदैवताच्या साक्षीनं या दोघांचं लग्न झालं. खरं तर लग्नाआधी निवेदिता यांनी अशोक सराफांना विचारलं होतं, पण त्यावेळेला त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये नकार दिलेला होता. निवेदिता यांचा स्वभाव मुळातच टिपिकल रोमॅन्टिक नसल्यामुळं त्यांना जेव्हा जाणवलं की अशोक सराफ आपल्याला आवडत आहेत, तेव्हा त्यांचं त्यांनाच खूप नवल वाटलं. दुसरीकडं अशोक मामा यांच्या मनात काय आहे, काय चाललेलं आहे, काय चाललेलं होतं हे सुद्धा निवेदिता यांना त्यावेळी कळत नव्हतं. परंतु निवेदिता यांच्या मनाची ही घालमेल लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या लक्षात आली होती, कारण लक्ष्मीकांत बेर्डे आणि निवेदिता सराफ हे दोघेही लहानपणापासून एकमेकांना ओळखायचे. अशोकला भेटायला कुणी मुलगी आली की तू तिच्याकडं खाऊ की गिळू अशा नजरेनं बघतेस असं लक्षानं निवेदिता यांना एकदा म्हटलंही होतं. अखेर एके दिवशी निवेदिता यांनी अशोक सराफ यांना सगळं सांगून टाकलं, मला तुझ्याशी लग्न करायचं. पण अशोक सराफांनी थेट नकार दिला. या नकारामागे त्यांची वेगळी कारणं सुद्धा होती. माझा नुकताच अपघात झालेला आहे, उद्या काही कॉम्प्लिकेशन झाली तर तुला त्रास सहन करावा लागेल, तू माझ्यापेक्षा वयानं लहान आहेस, तुला अधिक तरुण आणि चांगला मुलगा सुद्धा मिळू शकतो असं अशोक सराफ यांनी निवेदिता यांना सांगितलं. त्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, किरण शांताराम या आणि अशा काही मंडळींनी अशोक सराफ यांचं मन वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले होते. एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये अशोक सराफ यांचा भीषण अपघात झाला होता. या अपघातापासून ते चमत्कारिकरित्या बचावलेले होते. त्यांच्या दोन वर्षानंतर त्यांनी निवेदिता यांच्याशी लग्न केलं. सचिन पिळगावकर, मच्छिंद्र कांबळी, गिरीश घाणेकर, लक्ष्मीकांत बेर्डे आणि त्यांच्या पहिल्या पत्नी रुही, शिवाय अजय सरपोतदार हे सगळेजण या लग्नाला उपस्थित सुद्धा होते. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचे आईवडील गोव्याचेच असल्यामुळं ते सुद्धा या लग्नाला उपस्थित होते. पण अशोक सराफ यांचे वडील आजारी असल्यामुळे ते या लग्नाला उपस्थित राहू शकले नव्हते.
त्यामुळं अशोक सराफ यांचा मावस भाऊ जयराम खवटे यांनी हे लग्न लावून दिलं होतं. लग्नाचे सर्व विधी त्यांच्या हस्ते पार पडले, तर निवेदिता यांचं कन्यादान करण्यासाठी त्यांचे मामा मामी सुद्धा आले होते. आता हे कुटुंब अगदी खुशीत आहे, मजेत आहे, आनंदी आहे. अशोक मामांनी आधी नकार दिला, पण शेवटी त्यांचं मन वळवण्यात मात्र यश आलं आणि मग अशोक सराफ आणि निवेदिता ही जोडी संसारात सुद्धा रमली. मित्र हो, असेच किस्से जाणून घेण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.